आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नाही नाही, हो मॅडम, मी भरतो ना. आता कसा किस्त भरली, भरतो मी. फोन, हो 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 हो, काही विषय नाही ना. आतापर्यंत माझी किस्त थकीत नाही झाली तुमची. हो, भरतो भरतो. नाही नाही, कसं आहे, आता मी कसं मुंबईला आलो आहे ना, मुंबईला आहे मी सध्या इकडे मंत्रालयात साहेबासोबत आलो आहे, आमदार साहेब आहे ना त्याच्यासोबत आलो आहे मी. त्याच्यामुळं माझं काही सध्या येणं होत नाही. हां हां, नाही नाही, फोनपे वगैरे नाही आहे माझ्याकडे. माझ्याकडे फोनपे वगैरे नाही आहे. मी कसं ते ऑनलाईन व्यवहार ठेवत नाही जास्त. हां, मी परत आलो गावात तर 4-5 दिवसात येतोच मी परत. हां, तर मग मी ते तुम्हाला माझी किस्त घेऊन येईन, मी भरून टाकन तिथं. हो हो, काही विषय नाही, काही विषय नाही ना. आता कसं हे काम आहे ना जरा इलेक्शनचे, आता हे ते लाडक्या बहीण योजनेचे ते पैसे जसे अटकले होते इकडे, तर ते विचारासाठी आले होते गावातल्या बाया. ते कसं आहे, मी जरासं माझंही जरासं पुढारी आहे ना मी गावातला, तर म्हणून मला माझ्याच मागं काम आहे ते. सरपंच आपला सरपंचाचं काही नाही, ते सरपंच आमचे झोपले आहे ते. तर म्हणून म्हटलं तर जसं माझ्या मागं जास्त व्याप आहे हा, आणि मानव एक व्यक्ती आहे मी, म्हणून म्हटलं का तुम्हाला थोडंसं का आता 4-5-6 दिवस थांबा लागेल.
लहान खोटा आहे बेले काय हे आले का शिवलाय बेले, हा मुंबईले हॅन, पुण्याले हॅन, दिल्लीला सांगते लोक. दोन खेपाचा फसला होता ना ह्या, इकडून ह्या फोनवर बोलून तिकडून गाड्या येऊन बसल्या याच्यासमोर फायनान्सवाल्याच्या. मग लेका ततप ततप करते.
त्याचं कामच तसं आहे ना, तो गॅरंटर असतो का तो 50 जणांच्या याच्यात गाड्याच्या याच्यात गॅरंटर असेल तो. हा, पैसे भेटेन त्याला, पैसे घेते तो, गॅरंटी गॅरंटी घ्यायची. मग बसते आपल्या इकडे, मग त्याला त्याच्यातही त्याला पाहायला येते ते तिकडे भरली नाही की शिवलालेच पकडते ते. बरं बरं, ठीक आहे मॅडम, मी ठेवतो आता. हे बोलावून आला आहे, मी मंत्रालयाच्या आतमध्ये चाललो आता. इकडे फोन काही बोलता नाही येत आतमध्ये. हा बरं, ठेवतो ठेवतो ठेवतो. हा, नंतर नंतर फोन करतो मॅडम. बरं बरं, ठीक आहे. हो, आलो आलो साहेब, साहेब आलो आलो आलो. बरं, हे बोला आहे मला, आलो. काय लेका, कुठं गेलता रे काल शंकर? काय बसला तिकडे लेका, घेतली ढोसून पडला तिकडे. इकडे काय मजा होती लेका, विचार ना काय झाले. अरे बापा बापा, बिलकुल सर सर कढाई में चारी उंगल्या घी में, काय चारी उंगल्या रस्ते में, आणि बस बोट्या खाओ पेट में. बंबाट मजा केली काल आम्ही, डटके जेवलो लेका. आता ते सरपंचाची विकेट पडली तिकडे, तू लेका होतच नाही वा पेवा लेका बेटा. अरे काय जातो माझ्या भासात राहिला, बापू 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 बापू, चला बापू चला बुवा, चला बापू चला बुवा. तिकडे गेलो बाबा तिकडे दुकानावर. मग काय मला काही जेवढे झपत नाही, तो राजा घर काढ होता. काय ते बसलो राजा तिकडे, घेतून घेत जाऊन त्या झाडाखाली बस पेन चालून, काय पुरी विकेटच पडली, काय पुरा थंडागार झाला माणूस. सांगितलं मला काशानं पुरी गोष्ट सांगितली टोरी कालची. मग काय तर आलो असतो ना मी, होतं ना आपल्याला दिवस दिलतच ना आपल्याला शिकणं पुरा, पण ते काय जमलं नाही राजा काल येणं.
अरे बस मी करायला शिवलाल, चल ना त्या सरपंच तब्येत पाहून येऊ ना, सरपंच तब्येत सिरियस आहे म्हणते ना. चल अजून मला खा पुरते झाले लोकांचे. बस चल ना जरा सोपलेपणा चौकशी करायला, त्याच्यासाठी आलो होतो. तिकडे दिसले डॉक्टर गिक्टर आले वाटते त्याच्या इथं, गर्दी दिसली जराशी, का सिरियस आहे का काय म्हटलं. काल त्यांना जरा सगळ्याच बेंगला राजा सरपंच.
हो ना यार, बरं झालं आपल्या याच्यातलं दुसरं कोणी जर झालं असतं पुरा बबाडा झाला असता राजा. आता कसं असते, ज्याचं जय त्याचं खप त्याची गोष्ट आहे ते. चल चल, हो सरपंच भेट घेऊन जरा चोपडा. हा दिसलं पाहिजे आलो बा भेटीले असं तसं. आता त्याच्यात घुसा लागणार ना आपल्याला, अलग नाही राहिला करा. चल चल, भेटून ये जरा, पाहू काय आहे काय नाही तब्येत, डॉक्टर बा काय म्हणते काय नाही तर.
बापा बापा, हे तर जसंच्या तसं दिसून राहिलं सगळं. खरकटे भांडे आणि हे पसारा आणि हे काल तर जसं तसं ठेवलं राजे होय. लहान गयाट आहे हे, हा? काय म्हणावं आता, एवढं मोठं सावडण सोडण, याच्यात तर पुरा दिवस चालला जाता होय.
हो ना, काल राजा त्या सरपंचाचा सगळी तब्येत खराब झाली, सगळे बिलकुल हा जेवले खावले आणि तसेच हात पुसून पळाले राजा. काय करावं आता, एकही थांबला ना. मी तिकडे त्या सरपंचाच्या मागं लागलो, त्याला घेऊन जाऊ दे तिकडे, त्याच्याच मागं लागलो. हे पाणी then, मिठाचं पाणी then, ह्याचं पाणी then, हे करन ते करन बसलो ना. आता इकडे राजा हे झालं झाबरू, मी तिकडे आम्ही खास करणार आहे, तू तिकडे, तू इकडे आला, तुम्हाला सांगितलं तुम्ही काही करत नाही. घ्या आता ह्या पुऱ्या पुरा आल्या का गंज पंज हे ते धुई दाय करायचे, त्या चुलीवर तसेच गंज आहे, सगळ्या सगळ्या गयाटा तसाच पडलाय सांग.
अरे पण आम्हाला सांगितलं तर आम्ही गेलो असतो उरक वारक, आम्हाला थोडी माहित होतं. आम्हाला काय, आम्ही तिकडे आलो, सरपंचाला घरी झोपून दिला आपण आणि तिकडे इकडे घराकडे चाललो गेलो आम्ही. आम्हाला थोडी माहित होतं काय होतं काय इकडे जसा पासोबा करत आता करा, तुमच्याशिवाय जमत नाही. कोणतं सामान कुठं ठेवा आणि कोणतं सामान कुठं नाही ठेवा हे तुम्हालाच माहित आहे. म्हणून काही तुम्ही काही सांगितलं नाही, आम्ही काही केलं नाही, म्हणून ते राहिलं तर केलं असतं ना.
बरं ठीक आहे ना, एक काम करा तुम्ही, आता मी सांगतो तुम्ही तसं करून घ्या. हे गंज गिंज आहे ना, जसं ते चुलीवरचे गंज, त्याची माती किती घासघूस करून आणि हे सगळं खरकट एका एका याच्यात एका गंजात पकडून तिकडे हा बाहेर एकदम ते कोपऱ्यात नेऊन टाकून द्यायचा. हे सगळं सावड सवड तळो मळो हे ते सगळं गयाटा पुरा ह्या फक्त इथं नका सांडू देऊ. अड्ड्या मड्ड्या काय फेकल्या राजा इथं, काय सगळं आकातच झाला. हा चला लवकर लवकर करून घ्या आणि मी जातो तिकडे सरपंच इकडे, डॉक्टर यायचे आणि डॉक्टरला ते पाहा लागेल ना बा, का इथं न्या लागते का अमरावती घेऊन जा लागी. हा तो मला निरा झोपला झोपलाच आहे ना, निरा टमरेटच घेऊन पाहून राहिला, काही समजून नाही राहिलं काय झालं. फालतू दिली राजा मी एवढी मोठी दिले.
सरपंचाचा कोटा राजा तसा बमाट आहे हा? म्या पाहिलं ना डटके घबराय नाही ना हे राजा. तुम्ही अशी कोणती पाडली होती त्याले? हा, ते कोणती पाडली अशी म्हटलं, एकदम माणूस पुरा लुणमुणच झाला तो. काय झालं का तर काय नाही तर डटके माणूस पाहिला ना तो बंपर पुराच्या पुरा अर्धा अर्धा बंपर आणि काहीच्या काही रितून टाकते तो, हालत नाही ना जो जागेहून. मी आता कमालच म्हटलं काल कोणती दिली ते.
अरे ते झाली इंग्लिश, हे काय रे, हे तर आपल्या प्युअर पहिल्या धारीची होती ना, ते ते आणले त्या सुरशानं काढली होती ना, तर त्यांना मग ते घेऊन आला होता तो. त्याला सांगितलं होतं करी पोह्याच्या करीसाठी राजा आण म्हटलं, त्यांना आणली पैसे गिसे नाही. अरे सरपंचानं काही नाही, एका मागं एक तीन गिल्ला दिले ना रिचून. हा त्याच्यात त्यांना काही त्याचं तर माहीत आहे, त्याचं गावरानीचं काही त्याचा काही लिमिट आहे काय, कोणता पावर आहे आणि कोणता घेर पडते आणि कोणता नाही. डायरेक्ट हनुमान गिरच पडला ना द्यायचा पुरा, म्हणून ते काम ऐकलं. मला माहीत होतं त्याचं, मी जरा हिशोबानं घेतली होती, नाही तर ते माहीत तसं झालीच ती कथा. बरोबर खास कारण ते प्युअर बिलकुल अंगार माचीस पेटून घेतली तशी दिली तिला का आणून, सरपंचानं भम घेतली रिचून.
असं झालं मग ते. तेच तर म्हटलं, त्याच्या घरचे बाई तर राजा बस सुचून नाही देत त्याला आता. पाय ना, आता तर काही बोलत नाही. जसा माणूस सुधारला, दुरुस्त झाला, मग पाहिला त्याच्या रोज पैसे निघते का नाही निघत, सरपंच मॅट होऊन जाईल. <laughs> त्याच्या घरची बाई मोठी गरम आहे. काय भलता जाका झाला जो कालच्या करीचा.
घ्या बरं लवकर लवकर का हे. हा तर माझ्या घरची बाई शांताबाई आले अजून ते कॉलर खाना लावून टाका इकडे, त्याच्यापेक्षा मी तिकडे जातो. सरपंचाचं काय आहे, डॉक्टर गिक्टर येते. तुम्ही निरेबिरे करा मग का साफसूफ झाडझूड करून सगळं ओके करून ठेवा बरं.
बरं ठीक आहे ना, हा या तुम्ही, करतो आम्ही सगळं.
काल जर तू आला असता जगन शाळेत, तर काल मग तुझ्या पुरा ह्या हप्त्याचा तुझ्याच इकडे राहिला असता कॉन्ट्रॅक्ट. आता बाबू मा इकडे आहे. है ना बुल्या? हा, बुल्यान मी आहे म्हटलं आणि मग तो अजून दोन चार पोट्टे आहे. तर तुमचे तुझ्या काही आता दायका येत नाही. तू आता काही हप्ताभर तुझे काम तू कर, आमचं काम आम्हाला करू दे. हा, हा.
असं कसं? हा, एक दिवस नाही आला ना बाबू, काय माय, मी का तिथं हे बाद होणार आहे का म्हटलं? नाही, नाही, मीच राहणार आहे म्हटलं, मांटर मीच आहे म्हटलं. तू काय मांटर होऊन राहिला रे? मीच आहे म्हटलं मांटर. हा, तू एका दिवसानं होऊन राहिला का? गुरुजीला सांगतो मी, गुरुजीले. हा, मग गुरुजीला मग होत असते म्हणून मग 12 महिने. आता जर नाही हे झालं तर मी असं असते का? एक दिवस नाही आला तर मग तू झाला आणि मी नाही आला, हा, ते नाही जमत.
आणि तुला काय हमेशा तर नाही येत बे? हा, जगण्या, काय हप्त्यातून चार खेप तर तुझ्या सुट्ट्याच राहते, इकडे तर तिकडे, तिकडे तर इकडे, काही सांगता का? मग काही बोलून आला आपला, 2 दिवस येतो, 4 दिवस नाही येत, इकडे जातो तिकडे जातो, सांगून राहिला, मांटर होऊन राहिला. मांटर आले का सगळे पाहिजे असते. मग मांटर रोज पाहिजे असते शाळेत, तू तर येतच नाही रोज शाळेत.
लहान बदमाश पोट्टे लेकाचे करीन का माय, माय विरोधात लेकाची वाढेन का गँग? बा, दाबा लागन जरा येईल नाही, लय जास्त वय वय करून राहिले. हा बाय, ओय बाबू, मी येत नाही तर कुठं नसतं. हा बाय, हजेरी पाय माई, हजेरी बुकात, हा, हजेरी फुल आहे म्हटलं, हा. आणि ते गुरुजीचे कामं राहते इकडे तिकडे, बाहेरचे कामं मला देत असते ते, हजेरी फुल असते म्हटलं. मग शाळेच्याच कामात असतं म्हटलं मी, अभ्यासही असते माझ्या जेवढा. आई नको सांगू, येत नसतो, जात नसतो, भलत्याच गोष्टी जमणार नाही म्हटलं, सांगून देतो आता.
असं नसते, असं नसते. थांब ना, बरं जाऊ दे, आता इलेक्शन घ्यायला लावतो मग गुरुजीले शाळेत. हा, इलेक्शनले कोण उभा राहते, मग कोण मांटर होते. जो इलेक्शन निवडून येईन ना, ज्याला जास्त मतं भेटन तो मांटर येईन म्हटलं. हा, आता असंच करायचं आहे आम्हाला.
हा, चालते ना, चालते ना, चाल ना का, घे ना इलेक्शन, घे ना, उद्याच घे ना. पाय ना, कोणाच्या इकडे मतं भेटते जास्त, हा? अरे ते भेटत नाही चार जण, बाकी 100 जण माझ्या इकडे आहे म्हटलं, पुरी पुरी गँग नाही ना, जगन राज नाही म्हटलं मला. आहे ना संख्या? हा, बरोबर आहे. मग काय तर फुल मतं भेटते तुला जगात. मग कोणाच नाही, दुसऱ्याला कोणाच नाही भेटते, तुलाच भेटते.
हा बापा, तुले बंबा संख्याचं एक आणि एक जगण्याचं, बस दोघांचेच मतं राहीन तो तुझ्या याच्यावर. बस दोनच मतं भेटन तुले, पाहिजे ना.
ते तुझ्या मत होय ना दोन, एक तुझ्या आणि एक भुल्याचं, बस दोनच तुलाही भेटणार आहे दोनच. हा, हा, डॉक्टर साहेब आले. कुठं चालले तुम्ही डॉक्टर साहेब? सरपंच साहेबाच्या इथं चालले का म्हटलं?
अरे हो, मी सरपंच साहेबाच्या इथं चाललो. हो, त्याची तब्येत नाही होती चांगली. हा, मला फोन आला होता, म्हणून मी आपल्या सरपंच साहेबाच्या इकडे चाललो. काहून, काहून रे बाळा?
अरे मले ते सरपंच साहेब तिकडे आहे म्हटलं. चला, चला, चला संख्या, चला, आम्हाला बहुत जरा दोघायला, आम्हाला थांबवलं नाही तर. मग दोघायला मग तुम्हाला घेऊन याल तिकडे. चला, आम्हाला बहुत दोघायले. या सप्ते माझ्या संख्या, बस चल ना, ते तुमच्या इथे थांबलो आम्ही किती वेळ करतो इथं.
अरे मला आता घर माहित आहे रे बा, मला माहित, मी तर येणारच होतो बरोबर, तू काय थांबला इथं?
नाही ना, इकडे तिकडे नाही गेले पाहिजे तुम्ही, म्हणून इथं थांबवलं ना बा. चल ना, बस ना, बस रे, बस रे, ते बॅग गिग द्या आमच्याजवळ, बॅग धरतो मी बरोबर. हा, द्या ते तुमची बॅग, डॉक्टरची बॅग धरा लागत असते बाबा स्पेशल. हा, ये रे संख्या, ये. हा, बस, बस ना जगन तू, मागून मी बसतो ना, बस ना तू पुढं, बस ना पुढं डॉक्टर साहेबाच्या गाडीवर.
अरे तुम्हाला हेच धंदे आहे लेको, निरा रोजच्या रोज काम बाबा, काय शाळेत येईन आता झाला जगणे, आता निघाला, आता काय लिहिते तो बस संध्याकाळपर्यंत तिकडे जाय. झाले असेच दिवस राहते याचे, अन शाळेत मांटर होते म्हणते, लय हुशार आहे मांटर, असं असते का?
अरे बापा बापा, अरे देवा देवा रे देवा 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 देवा. डॉक्टर साहेब, काही चक्करच येऊन राहिला राजू, बसणंही नाही होऊन राहिलं काही, गयाटला माणूस पुरा. अरे देवा देवा, काय कसं काय झालं काय माहीत मले.
बरं बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे ना. काल काही असं खाल्लं पिल्लं वगैरे होतं का काही असं आडवं तिडवं काही जेवण घेऊन झालं का तुमचं? म्हटलं काल कसं दिवस येते राहते ना आता सध्या, तर पचन करायला भारी जाते, मग काही असं काही जड काही जेवण झालं का हो असं?
हा, खाल्लं पेले पेले होते पेले. हे बा, बम पेले होते सरपंच साहेब. अरे गप्पा मार, ते डबकी आणले होते ना कोरी गावरानीची, शांताराम काका सांगितलं मला माहीत झालं आणि मीच आणून दिली तिकडून ते. हा, बम मारले होते ना 3-4 किलो ते कोरेच्या कोरे, आणि म्हणून ते गयातले. जेवले का? जेवले कुठं? पार्टी होती ना काल तिथं करीची पार्टी. मग डॉक्टर साहेब, बम भाजी झाली त्याच्या कोड्या, कुठं जेवले? काहीच नाही जेवले. जन्नावून घेतली ना चांगली गावरानी मारू.
अरे जगन, तसं नसते बोलत ना, घरावर गोट्या आणशील का तू आता? त्या बैले ऐकू जाईन, सरपंच बैले माहीत पडन ना तर त्याची निघन ना आपली निघन राजा. थांब ना, कोण्या वक्ती काय बोलायला लागते हे तुला अजून समजलंच नाही काय? तू राजा तसा तर लय हुशार आहे, भलत्याच टायमात भलतंच काही बोलणं, आपलं बम बोलणं. हा, चुप बस, भलतंच नको सांगत जाऊ. नाही ते डॉक्टर साहेब, ते ना ते पाणी जरा ते ना पाणी पाणी नाही पोचलं वाटते त्याले ते. हा, पाणी जरा कॅनीचं पाणी होतं ना ते, ते शिळ पाणी असं ते, तर त्याच्या अंदर तब्येत ते गयाटली त्याची.
अबे पाणी पाणी पेले म्हणते ना बे, पाणी झालं म्हणते लागा जगन, पाणी म्हणते. हा, काही सांगते, खोटा बोलते तो झाबरू दादा, काही सांगून राहिला पाणी. त्या बाटल्यातलं पाणी तर 12 महिने का दोन कोटी राहते त्यात पडले शिशा. मोठे घेते लोक 20 रुपयाचे पेते मोठे तोंड लावून टाकू. आता किती शिया शिया पाणी राहते ते. काही नाही, पाणी पाणी शिया ना ते मी सांगितलं तेच गोष्ट आहे. त्याच्यात काय मी सांगतो सरपंच पहिले. मग भरतली म्हणा ना चांगली. हा, दुकानात गेला तर देत नाही चांगला काही चॉकलेट बिस्किट दिलं माणूस दाबते गोष्ट. आणि दाबला दाबले तर दिले तर दाबते. मग आता काय दाबणार आहे? खोटी गोष्ट आहे काय? खरी गोष्ट आहे म्हणलं खरी. काय त्याच्या पोटातलं पाप तुम्ही काय काय पेले आणि काय नाही पेले तर.
अरे बाबू, अरे झाबरू, याले पाठव रे, याले पाठव बरं, याले तिकडे हान बरं, याले बाहेर आता जरासं जास्तच याच्याच्यानं माया बीपी वाढून जाईन, तब्येत खराब होऊन जाईन. याच्या बोलण्यानंच मला हातपाय थंडे पडून राहिले जास्त. याले जाऊ दे तिकडे, जाय बरं याले घेऊन बाहेर जाय बरं. या काय फालतू घरी फालतूचं भांडे फेकण्याचं काम आणते आता या.
हो ना जगन, जाय जाय जाय, झालं ते काम आता, जाय मग पाय पाय बोलावून तुले, जाय शाळेकडे जा ना जरा, शाळेकडे टाइम झाला ना आता.
काय सारख्याची दुनियाच नाही. खरं बोला तर खरं बोला आणि खोटं बोला तर खोटा, अशी गोष्ट आहे. लेकरायला खोटं बोलणं सांगणं, मग जे मला माहिती सांगितलं तरी सांगा, चल जाऊ दे, पडते बिमार येईल. आई, आपलं लावून मग काय जे खोटे थोडे सांगतो मी. चल चल चल, दप्तर जाऊ शाळेत, काय आहे ते.
गेलं ते जाऊ द्या, गेलं ते पोट्टच तसं बस राहते. बरं डॉक्टर साहेब, हे आता याचा इलाज करा बरं लवकर, जमले राजे ठणठण जमले पाहिजे. इथंच करा येईल, दवाखान्यात न्यायचं काही काम नका पडू, सलाईन मलाईन काय असेल तर इथंच लावून द्या आणि झपकन त्याचं काम टणटण झाले पाहिजे. हे लयच गयाटले नाही.
अरे ते का रे झाबरू, ते काही उतारा असते म्हणते, उतारा उतारा द्यायला लावून देईल जरासा. असं तर घेत नाही का ते दुसऱ्या दिवशी जास्त, पहिल्या दिवशी जास्त झाली तर दुसऱ्या दिवशी उलचा घ्यायला पाहिजे लोक, तेच म्हणालो मी.
कायचा रे उतारा न पोतारा, काय माहीत कायचा उतारा न पोतारा, तर ते मला माहीत नाही ते. त्या शांताराम काकाला फोन लावतो आणि त्याला सांगतो ते काय आहे तर उतारा न पोतारा केला नाही का म्हणून यायचा. कायचं काय व्हायचं.
बरं, तुमचं झालं का आता? तुमचं झालं का निरीपेरी? तुमचं निपटलं ना? आता मला ट्रीटमेंट करू देता का तुम्ही? मी माझ्या पद्धतीनं ट्रीटमेंट करतो, तुम्ही फक्त आता शांत बसले राहा तिकडे. बस, आता माझ्या हिशोबाने मी काय करायचं करतो, हा. तुम्ही काय आता सल्ला देऊ नका, तुमचे काय उतारे पोतारे तिकडे तिकडे ठेवा. आता सध्या मी औषध देत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आता सध्या त्याला काहीच नका देऊ, हा. मी सांगतो तेच द्या.
अरे हो, जरा करू दे झाबरू डॉक्टर साहेबाले, <clears throat> त्याच्या मत पद्धतनं काम करू दे. तुम्ही बसा जरा इथं, तर माया जीव खालीवर खालीवर होऊन राहिला. काय काय करावं तर घ्या डॉक्टर साहेब, लवकर इलाज करा राजा, जसं टणटण लवकर वाटू द्या मला जरा. इरला माणूस गयाटला आता.
<coughs> काल तुये मग तुये काम नीलच राहिलं मग, नाही देवदास? हा, काल जरा तुये काही याच्यात काही रंगात दिसलंच नव्हतं. म्या म्हटलं काल तुये येते का रंगात?
काय ते डॅनी आबाजी कुठं काय ते काही मजा राहते का त्याच्यात? अरे हो, काही नाही, ते काय आपलं लहान पोट्टे पाट्टेचं काम सारखी गोष्ट झाली ते आता सरपंचाची. मग काय तर काम ना धाम काही अंदाज नाही. पैसा आदला आहे, सगळं आहे, सगळं आहे, चांगला घेऊन या तिकून मस्त बिर्याण. हा? हे काही आपलं ढरकसलं पाणी पिणं न अंगात काही तब्येत खराब, काही सांगता येते का? जीव जाते त्यानं, काही टाकते लेकाचे त्याच्यात ते बेसरामचे पाले काय न ड्रिंकचे बोये काय बिरोते न कायच्या काही करते म्हटलं हे काही आपलं करणं.
पण काही असं राजा, भाजी भलती काटेल जमवली होती पण शांतारामनं. अरे बापरे, एक नंबर जमवली होती. मा गडी कंदील तर असा झमकवला त्यानं, संध्याकाळी जेवला नाही म्हणते. हो, मी नाही जेवलो म्हणा. बस भलती बढिया, पण मजा आली, पण आमच्या लायक झालं भाजी. हो, मजा मस्त जमवलं. पण ते वर्गणीचं काही काही म्हटलंच नाही त्याच्या वर्गणीचं काय आहे काय आहे नाही तर काही आम्हाला काही समजलंच नाही किती रुपये येते काय येते. मला कालच काल आणली होती मी खिशात टाकून, पण ते काही मागितलीच नाही. तिथं धांदल झाली तर मग चाललो आलो आम्ही सरकतो घरी.
नाही, नाही, शांतारामच्या हातची तुम्हाला माहीत आहे ना मोठ्या बा, त्याच्या लेकाला त्याला हुरूपही तसाच आहे ना, पुराच्या पुरा आट काढते ना, तो गंमत आहे का हे आट काढणं? हा? अरे खिशाले खरंचही लावते म्हटलं कधी कधी तर. त्याला कसं ते गमत नाही, त्याला एकट्यात नाही जमत, त्याला पाहिजे पुरी पंगत, गाव पंगत. कोणताही प्रोग्राम असला का नाही त्याचाच पहिले हुरूप राहते. तो पोट्टे आहे त्याच्याजवळ, झापरे आहे, मारते आहे, ऐकते त्याचं म्हणा, म्हणून त्या हिशोबानं तो करते, त्याला सगळं जमते झपते, माहीत आहे त्याले. तर भाजी गिजी स्वतःच करते तो, म्हणून त्याचा का नाही हो, अंदाज बरोबर परफेक्ट राहते, म्हणून भाजी उतरते त्याची.
हो राजा, हे बरोबर आहे, हे एकदम बरोबर बोलला देवदास तू. शांतारामचं कामच तसं आहे. हो, कोणी काहीच नाही त्याच्यात, तिखट नाही, मीठ नाही, तेल नाही, कमी कमी म्हणजे कमी काहीच नाही पडू देत म्हटलं, नाही नाही म्हटलं, कोणतीच गोष्ट कमी नाही पडू देत तो. बरोबर त्याचा अंदाज राहते राजा, काहीच नाही, बिलकुल सगळ्याचं मनसोक्त जेवण झालं.
अरे हाय रे देवदास काका इथं जगन. हा हा हे इथंच बसले बुडे बाडे सगळे. हा ना, आहे ना, आहे ना, दिसले दिसले इथं. हा, आहे ना, आहे ना. हा, मग काय ना, आणि बोलतो ना मी. हा देवदास काका, हे राजा हो, मग बरोबर आहे का म्हटलं त्या सरपंच साहेबाचं म्हटलं. हा, आम्हाला म्हटलं राजा हो, असं हाकलून दिलं. हा, मग कालही किती मोठं करू लागलं, आजही डॉक्टरला आणायला तिकडे जाऊ दे, हे करू दे, ते करू दे, आणि हाकलून द्या म्हणलं ह्या पोट्ट्याले राजा हो, असं म्हटलं राजा आम्हाला दोघायले. हा मग, हा असं नाही, तसं नाही, तसं नाही.
<laughs> काय झालं रे बा रे? आता तुमचं काय प्रकरण आहे? हा, काय झालं काय जगन? पुरं सांग ना, विस्तृत माहिती सांग ना, अशी अर्धवट नको बोलू ना. काय विषय काय झाला? काय काय खटकलं काय? कुठं काही झमकलं काय? म्हणजे पुरी माहिती सांग बरं तू.
काय सांगू तुम्हाला, ते डॉक्टर साहेब आले, मग त्याला घेऊन गेलो आपल्या सरपंच साहेबाच्या इथं, बसलो मग मस्त करून त्याला सांगून आलो. मग ते सरपंच आपल्या डॉक्टर साहेबांनी विचारलं, काही खाल्लं प्याल्लं होतं का म्हणे बा तुम्ही? मग सरपंच म्हणे काहीच नाही म्हणे, असं मान हल्ले नाही. मग म्या म्हटलं काय पे आपण काय खोटं सांगा, असं आहे, खरं खरं सांगायला पाहिजे ना डॉक्टरला, खरं खरं सांगायला लागते म्हणते. मग म्या सांगितलं, म्हणलं, रात्री बम ढोसली म्हटलं जाईना गावरानी. हा, दुपारी तिथं तीन चार गिल्लास मारले म्हटलं, म्हणून त्याची तब्येत झाली म्हटलं खराब, असं तसं. आता ते सांगितलं ना, सांगायला लागेल काय? आणि मग राजा ते जीवावर आले त्याच्या सरपंच साहेबाच्या, हट म्हणे, तिकडे जाय म्हणे पोट्टे, असं नाही तसं नाही, माझ्या घरच्या बैले माहीत होईन आणि मग ते असं भांडणं होईन, हे होईन, ते होईन. मग सांगायला नाही पाहिजे खरं. म्या काही चुकलं काय तुम्ही सांगा. मला शांताराम काका सांगितलं ना, रात्रीच गोष्टी झाल्या ना, काय झालं काय नाही, तर मग मी ऐकल्या गोष्टी त्या. मग सकाळी मग सांगणार नाही का मी तशी गोष्ट? ते राजा असं मला म्हटलं ते ना, चला जा म्हणे, घरी जाय म्हणे, तिकडे शाळेत जा म्हणे.
अरे बाप रे बाप रे, हे तर लयच मोठं आता प्रकरण आणलं त्या जगन. आता काय जाऊ, काय बोलावं आता? आता तुले जरासं आता काय तुले कोणता समज आहे तेवढा म्हणतो. आणि त्या सरपंचाने नाही बोलायला पाहिजे होतं ना, बरोबर आहे ना? हो ले हो, आता माहीत तर पुऱ्या गावात तर बोंब झालीच आहे. काय आपलं वाढवणं प्रकरण. बरं बाबू, जाऊ दे, मी सांगतो त्याले बरोबर समजावून, काही टेन्शन नको घेऊ तू, हा. जाऊ दे, जे काही आपले काम असते गावातले का, जा शाळे गिळे झाले गो, का जे असते ते जा, जाऊ द्या. काय असते ते, तब्येत खराब झाली ना त्याची, ते सुचत नसन त्याले म्हणून म्हटलं, हा? बरं जा, काही अशा लहान लहान गोष्टी नसते डोक्यात ठेवत, आई आपल्या गोष्टी करणं.
अरे अरे जगन, देवदास भाऊ म्हणते घरी चालली ना, शाळेत जा म्हणते आता. मग आता काही गोष्ट आपल्या काही मारलं बट आता इथं बट तुटं म्हणे देवदास भाऊले मग खाऊन घेऊन जातो म्हणते तिथं भांडणं करायला. आवले का लहान लेकराचे इकडून कोणीच नाही राहिले का? असे आपल्याला टालम टुलम करते खऱ्या गोष्टी काय कोणी खरं बोललं काय काय केलं मग? गुन्हा केला का मी? जे आहे ते सांगितलं बा. मग तीन चार गिल्ला घेतले ढोसून आणि मग म्हणते काहीच नाही घेतली मी. काही गोष्टी सांगणं. चल जाऊ दे तिकडे पाहू आता, शांताराम काका जाऊ आपण, त्याला सांगू गोष्ट. जाऊ दे, देवदास भाऊ काही लागून देऊन राहिले.
<laughs> अशी झाली मग ते मंडळी आता स्टोरी आमची, हा. आता झाली ते आजपासून करीचा विषय इथं, आता उद्यापासून दुसरा विषय लागेल हा. दुपारी 2 वाजता नाही तर संध्याकाळी 7 वाजता, दोन टाईममध्ये एक टाईम व्हिडिओ येतेच आपला. हा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आमच्या चॅनलले. चॅनलचं नाव आहे जय जय महाराष्ट्र माझा. जुनं चॅनल आहे, 500च्या वर व्हिडिओ झालेले आहे, 500 550च्या वर आसपास. आणि लाईक कमी नका पडू देऊ. लाईक कमी पडले का व्हिडिओ कमी पडले. व्हिडिओ म्हणजे लाईकवर आमचा व्हिडिओ चालू आहे. जेवढे लाईक वाढन तेवढे व्हिडिओ वाढन बरं, कंटिन्यू चालन.
जेवढे पाहून राहिले तेवढे सगळ्यांना लाईक करा, बस हीच विनंती. आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या अजून पहा याच वेळेस दुपारी 2 वाजता व्हिडिओ.